उदगीरमध्ये जातीवाचक शिवीगाळ व जिवे मारण्याच्या धमक्या, वतनी जमिनीच्या वादातून तणाव. उदगीर देगलूर रोडलगत असलेल्या सर्वे न दोनशे चव्वेचाळीस मधील जमिनीवरून आज दुपारी गंभीर तणाव निर्माण झाला. आपल्या हिस्स्याच्या जमिनीची साफसफाई करण्यासाठी गेलेल्या पन्नास साठ नागरिकांवर दोन व्यक्तींनी येत अश्लील शिवीगाळ, जातीवाचक अपशब्द तसेच जिवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटना वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे एक वाजता घडली. अर्जदार मंडळी खुटातील भागातील साफसफाई करत असताना संजय हिरालाल पवार आणि सुभाष पवार, रा बोरताळा तांडा, हे अचानक जागेवर आले व जमीन आमची आहे असा दावा करीत वाद घालू लागले. संजय पवार यांनी उपस्थित महिलांकडे पाहून अश्लील भाषेत तुम्हाला घोडे लावतो अशी घृणास्पद शिवी दिली. त्यांनीच महारानो तुम्ही मोजलेत का असा जातीवाचक अपशब्दही उच्चारला. तर सुभाष पवार यांनी तुमचे बघून घेतो असे म्हणत जिवे मारण्याची धमकी दिली. शिवीगाळ करत निघून गेले, असे साक्षीदारांचे म्हणणे आहे. नागरिकांनी संयुक्त निवेदन उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांमार्फत पोलीस ठाण्यात सादर केले. घटनेनंतर पानफुला बलांडे, सारजाबाई बलांडे, संगीता बोडके, चंद्रकांत बलांडे, राजकुमार गंडारे, उत्तम पकोळे, बाबासाहेब सूर्यवंशी, गौतम कांबळे, महेंद्र सूर्यवंशी आणि सुरेश बोडके यांनी संयुक्त निवेदन उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना दिले. हे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला अधिकृतरित्या सादर करण्यात आले असून आरोपींवर तत्काळ व कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. महार वतनी जमीन असल्याचा दावा. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार संबंधित जमीन ही महार वतनी जमीन असून तिच्यावर भोगवटा वर्ग दोन नियम लागू होतात. अशा जमिनीवरील मुख्य कायदेशीर अटी. या जमिनीचे हस्तांतरण किंवा विक्री जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय करता येत नाही. परवानगी घेताना नियमानुसार नजराणा शुल्क भरावे लागते. अटींचे पालन करता विक्री किंवा दुसऱ्याच्या नावावर व्यवहार केल्यास तो अवैध ठरतो. जमिनीचा वापर बदलायचा असल्यास कृषीवरून नॉन ॲग्रिकल्चर अतिरिक्त नियम लागू होतात. जमिनीचा अचूक वर्ग, नोंदवहीतील बदल आणि परवानग्या तपासणे आता प्रशासनासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. जमिनीवरील हक्कविवादातून सुरू झालेला तणाव आता जातीवाचक शिव.